Good morning.
Welcome back to new vlog. मी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, माहिती नाही कसा होईल, पण ॲज युजल तुम्ही माझ्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्याल. तिला मी डाएटमध्ये काय काय देते हे सगळं सांगण्याचा मी आज या व्हिडिओत प्रयत्न करणार आहे. चला, सकाळी साधारण साडेआठ ते नऊच्या दरम्यान ती उठते. उठल्यानंतर ब्रश करते. ब्रश केल्यानंतर थोडंसं भिजव भिजवलेले मी जे बदाम होते रात्री ते ती खाते, तीन बदाम खाते, थोडं थोडंसं दूध घेते आणि त्यानंतर मग एखादं फ्रूट असेल ते मी तिला खाऊ घालते. आणि फ्रूट खाल्ल्यानंतर साडेदहा अकरा वाजता मग ती थोडीशी खेळते वगैरे आणि साडेबाराला मग आपलं जेवण झाल्याबरोबर मग मी तिला दही चपाती किंवा भाजीपोळी अशी देते आणि त्यानंतर ती दीड वाजता झोपते. सो यारा आता काय खाणार आहे? पोमग्रेनेट. याराला पोमग्रेनेट आवडतं? हं? याराला सगळे फ्रुट्स खूप आवडतात हो ना यारू? तुला सगळे फ्रुट्स आवडतात ना? मुलं असं येऊन हट्ट करतात तर किती छान वाटतं ना. मला मला खूप भारी वाटतं. रेडी, चला चला चला, पळा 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 पळा, ये चला. तर सकाळच्या जेवणात मी मोस्टली तिला पोळी देण्याचा प्रयत्न करते. मग वेगवेगळे पराठे असतील, काही असेल ते मी तिला देते. आणि मी घरी असले की शक्यतो मीच तिचं जेवण बनवते. मला आवडतं माझ्या हाताने तिला बनवलेलं, खाऊ घातलेलं. आणि तिला शक्यतो मी हे तुपाची पोळी देते. हे तूप आहे जे मी घरी बनवलंय. गीर गाईचं दूध मी तिच्यासाठी मागवते स्पेशल. सो त्या गीर गाईचंच तूप आहे हे. खूप छान आहे हे तूप. एकदा सकाळी पोट भरलं ना की दिवसभर मुलं मग खाण्यासाठी किरकिर करत नाही आणि शक्यतो यारा तर नाहीच करत. सो मी शक्यतो तिला दूध पोळी किंवा पराठे असंच देते. सो ही आपली पोळी रेडी आहे. आणि मी हा कास्ट आयर्नचा खास तवा किंवा कास्ट आयर्नची बरीच भांडी मी मागवली आहेत तिच्यासाठी. सो हा त्यातला तवा. मला ही भांडी खूप आवडली आहे आणि मी रेकमेंड करेल की तुम्हाला जर पॉसिबल झालं तर ही नक्कीच घ्या भांडी. खूप छान भांडी आहे ही. पोळी रेडी आहे. आज मी तिला दही पोळी देणार आहे. तर ही पोळी, हा कास्ट आयर्नच्या भांड्यांचं एक आहे की ते नॅचरली आयर्न प्रोड्यूस करतात असं म्हणतात. नॉर्मल आयर्न जे असतं म्हणजे शीटचं बनवलेलं असतं, ज्या जी आपली लोखंडी भांडी असतात त्यातही बनवतात. पण काय बेटा, मी प्रत्येक तिच्या रेसिपीमध्ये तूप ॲड करायचा प्रयत्न करते. हल्ली तिला बटर खूप आवडायला लागले, तर माझ्या बहिणीने आयडिया दिली आहे की ते फ्रीज करून घे बटर, आपलं तूप हे येल्लो कलरचं, आणि तिला देते खायला. सो चांगली आयडिया आहे ती पण. मला स्वयंपाक जरा बरा येतो असं मीच कधी कधी मी तिला ऑमलेट पोळी पण देते, जर तिने काही खाल्लं नाही आणि तिला काही वाटलं नाही, आवडलं नाही तर. हां, आणि या तव्याबद्दल मला आणखी एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे हे नॅचरली नॉनस्टिक असतात. सॉरी, जरा हे जास्तच क्रिस्पी भाजल्या गेले. हां, हे नॅचरली नॉनस्टिक असतात म्हणून मला हा ऑप्शन बेस्ट वाटला कास्ट आयर्नची भांडी. सो सेफ साईड मी ऑमलेट पण बनवून घेतले, तिने नाही खाल्लं तर आम्ही खाऊ. आणि यात तुम्हाला एखादी मिरची दिसेल, मी आता हल्ली अर्धी मिरची वगैरे असं तिला टाकून देते, थोडी तिखटाची पण सवय लागली पाहिजे ना. सो हे याराचं लंच रेडी आहे आणि याबरोबरच मी ऑल्टरनेट बऱ्याच गोष्टी देते, म्हणजे भाजीबरोबर मी तिला भेंडी पण आता भरवायला सुरुवात केली आहे आणि बऱ्याच गोष्टी. म्हणजे आज चोर कसा चोरून दही खातोय. दही आवडतं याराला? हा, दही आवडतं हो. <laughs> ओहो, मला खायला देते, मला देते काय, मला देते खायला. आ thank you thank you. हल्ली मी तिला पोळीबरोबर भेंडीची भाजी, पत्ताकोबीची भाजी असं सगळ्या भाज्या तिला हल देते मी. आणि असं काही मी ठरवून कुठलं डाएट वगैरे नाही फॉलो करत, पण शक्यतो सगळं देण्याचा प्रयत्न करते. मग पोळीबरोबर जर नाही खाल्लं तर खिचडीत टाकून देते, किंवा मग उत्तप्प्यामध्ये किंवा डोशामध्ये, किंवा ज्यात मला व्हेजिटेबल्स ॲड करता येतील त्यात मी ॲड करण्याचा प्रयत्न करते. सो तुम्ही पण तेच करू शकता आणि करतही असाल. आणि मागे तर मी तिला ज्वारीची भाकरी आणि गूळ आणि तूप असा त्याचा एक गोड चुरमा करून तिला दिला होता. मला खूप आवडायचा तो, पोळीचा आवडायचा मला खरं तर आधी, पण मी तिला भाकरीचा दिला तर तोही तिने खाल्ला. यारा कुठल्याही बाबतीत अशी तक्रार करत नाही खाण्याच्या बाबतीत. सो चांगलं आहे की ती मी जे दिलं ते खाते, तर मला काही तिचं टेन्शन नाही की ती हल्ली मला ती आता ब्लॉगिंग सुद्धा करू देत नाही. हे बघितलं कसं लाईट घेऊन.
उठल्यानंतर म्हणजे साधारण ती चार साडेचारला उठते, मग मी तिला दूध देते आणि दूध दिल्यानंतर मग ती थोडं त्यानंतर मग ती थोडंसं एखादं परत काही फ्रूट असेल किंवा केळी असेल किंवा काही असेल बनवलेलं घरामध्ये ते मी तिला देते. ड्रायफ्रूट्स खूप आवडतात, फ्रूट्स आवडतात, यापेक्षा आणखी काय पाहिजे मला. एका आईसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की तिच्या बाळाला सगळे फ्रूट्स आवडतात, भाजी पोळी ती खाते, सो ती खाते. आणि मग अंड बॉईल केलेलं असेल तर ते मी देते देते. हल्ली गरमी आहे म्हणून मी कमी देते अंड, पण ती अंड पण आवडीने खाते. आणि मग ते खाल्ल्यानंतर ती गार्डनला जाते खेळायला. गार्डनला गेल्यानंतर ती येते साधारण साडेसहा सातच्या दरम्यान ती येते. आणि त्यानंतर आल्यानंतर मग मी तिला परत काहीतरी खायला देते थोडंसं. मग तिला बटर हल्ली खूप आवडायला लागलंय, तर मी कधीतरी बटर आणि ब्रेड पण देते तिला, एखादंच देते, खूप नाही देत. आणि सो आपली खिचडी संध्याकाळची रेडी आहे. सो कुकर जरा खराब झालाय, मला आवडत नाही. सो ही गरमागरम पालक, गाजर आणि काय काय टाकले दीप्तीने मला माहीत नाही. सो हे संध्याकाळचं तिचं मील असतं. कधी कधी दूध पोळी देते, कधी ऐनवेळी याराने पापडची डिमांड केलेली आहे खिचडीसोबत, तर आता तिला हा नाचणीचा पापड, थोडीशी कुरडई देते. याराला हल्ली कुरडई खूप आवडायला लागली. असं सगळं तिचं डेली रुटीन आहे आणि खूप शिस्तीचं रुटीन आहे. आणि तिचं हे रुटीन मोडून मला कुठेच जावंसं वाटत नाही आणि मी जातही नाही, कारण कधी कधी मलाही प्रश्न पडतो की तिला सतत काय वेगळं खाण्यासाठी द्यायचं नाही का. मग मी कधीतरी पुरी भाजी पण तिच्यासाठी बनवते. मी हल्ली आता वेगवेगळे पेजेस लाईक केलेले आहेत मुलांसाठीचे, काय खायला बनवायचं त्यासाठीचे. तर मी आत्ता सुरनळ्या नावाचा छान प्रकार ट्राय केला तिच्यासाठी, जो मलाही खूप आवडला. म्हणजे हा सारस्वत पद्धतीचा एक प्रकार आहे, डोसाच आहे तो, पण त्यात ना ओलं नारळ, गूळ आणि तांदूळ, हां हे सगळं आहे. तर ते मोदकासारखं लागतं लिटरली, त्याला तुपाची धार जर सोडली तर ते खूप अप्रतिम लागतं. सो मी असे वेगवेगळे प्रकार तिच्यासाठी ट्राय करत असते. आणि अगदी एक वर्षाची होती तेव्हाही मी तिचं रुटीन शेअर केलं होतं तुमच्यासोबत, पण बऱ्याच जणांनी मला कमेंट केली की तिचं आत्ताचं रुटीन काय आहे, ती दोन वर्षाची झाली तर काय खाते. तर ते मी प्रयत्न केलाय तुमच्यासाठी व्हिडिओ <laughs> बनवण्याचा. सो सकाळी आणि संध्याकाळी ती काय खाते हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. रात्रीचा मी कधी कधी तिला दळिया पण देते.
सो सगळ्या आयांना प्रश्न असेल की बाळाला काय द्यायचं, तर मलाही हा मोठा प्रश्न आहे. पण मी तेच आलटून पालटून देत असते किंवा व्हेजिटेबल्स सगळ्यामध्ये ॲड करून वेगळा प्रकार करते. हल्ली आता दीप्ती आहे तर ती ओट्सचे डोसे तिला बनवते, रव्याचे डोसे बनवते जे छान लागतात खायला. कधी कधी मी गुळाची पोळी तिला देते, तुपाचा पराठा बनवून देते. सो हेच आपले प्रकार आहेत. काही पारंपरिक आहेत, काही नवीन आहेत, काही फ्रूटच्या रेसिपीज मी तिला देते. दूध आणि फ्रूट देऊ नये म्हणतात शक्यतो, सो मी ते टाळते तिला देणं. म्हणजे मी अजून तरी तिला दिलं नाही मिक्स वगैरे. एकदा दोनदा तिला शिकरण करून दिलं, तिला ते खूप आवडलं, पण मी ते तसं ऐकल्यापासून तिला काही देत नाही. सो हे सगळे प्रकार आहे. तुम्हालाही काही वेगळं सुचत असेल तर मलाही कमेंटमध्ये सांगा की ताई हे द्या ते द्या म्हणून, मलाही हेल्प होईल एखादी नवीन रेसिपी मी ॲड केली तिच्या डाएटमध्ये तर. तर मी असा वेगळा अभ्यास करून किंवा काय तिचं स्पेशल डाएट असं तर काही फॉलो करत नाही. जे सगळे देतात तेच मीही देण्याचा प्रयत्न करते. I hope तुम्हाला या व्हिडिओतनं थोडीफार मदत झाली असेल, काही आयडिया आली असेल बाळाला काय द्यायचं ते. सो मी असं नॉर्मल तिचं डाएट ठेवण्याचा प्रयत्न करते, खूप असं स्पेशल तिला काही वेगळं बनवून देत नाही. सो बस हेच मी तिला देते. यारा काय काय खाते हे मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला या व्हिडिओची मदत होईल. येस, व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. आणि मी बघते की व्हिडिओ खूप जण बघतात पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात. So please please subscribe my channel आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you so much for watching. जेवण झाल्यानंतर आम्ही थोडंसं खेळायला जातो खाली. ये ना, yes. Good night. Say good night.